जय महाराष्ट्र शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, आता नव्याने शासनाकडून महाडीबीटी या योजनेअंतर्गत बरेच प्रकारचे अर्ज मागवण्यात येत आहेत. यामध्ये मित्रांनो, प्रामुख्याने ट्रॅक्टर असेल किंवा ट्रॅक्टर चालित जे अवजार असतील, जसे की नांगर, रोटावेटर किंवा पेरणी यंत्र असेल, या बाबींसाठी आपल्याला अर्ज करता येतो मित्रांनो. आणि त्यानंतर जे फवारणी पंप असेल किंवा मोटार असेल, विद्युत चलित मोटार असेल, पाईप असेल, ठिबक सिंचन तसेच तुषार सिंचन, कांदा चाळ व फळबाग लागवड या घटकासाठी कृषी विभागामार्फत आता मित्रांनो अर्ज मागवण्यात येत आहे. तर आपण या योजनेचा लाभ घेण्यासाठी mahadbt या पोर्टलवर अर्ज करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे शेतकरी बंधूंनो. तसेच या mahadbt या पोर्टलवर आता नोंदणी करायची असल्यास आपल्याला प्रामुख्याने सर्वात महत्त्वाचं म्हणजे फार्मर ID लागतोय. तर हा फार्मर ID बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आता काढलेला आहे, परंतु अजूनही काही शेतकरी यापासून वंचित आहेत ज्यांनी काही फार्मर ID काढलेला नाही. अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपल्या जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन फार्मर ID काढून घेणं गरजेचं आहे. तसेच आता शासनाच्या इतर कुठल्याही योजनेचा लाभ घ्यायचा असेल, जसे की पीक विमा असेल किंवा नुकसान भरपाई, असा सर्वच प्रकारच्या बाबींचा लाभ घेण्यासाठी फार्मर ID हा एक गोष्ट सर्वात महत्त्वाची झालेली आहे. आणि आपण जर फार्मर ID काढलेला नसेल तर मग आपल्याला या योजनेचा कुठलाही लाभ मिळणार नाही. तर मग काही जे लोक जे राहिलेत ना आता फार्मर ID काढायचे, अशा लोकांनी लवकरात लवकर फार्मर ID काढून घेणं गरजेचं आहे. आणि ज्यांच्या फार्मर ID already आलेला आहे, अशा सर्व शेतकऱ्यांना mahadbt या पोर्टलवर जाऊन आपली नोंदणी करून जे अनुदान आहे ते प्राप्त करता येऊ शकतंय. आणि